मित्रांनो नमस्कार. आज एक अतिशय महत्त्वाचे असं मार्गदर्शक पुस्तिका मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. भारतीय निवडणूक आयोगातर्फे ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. यामध्ये केंद्राक्ष केंद्राध्यक्षांनी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची अधिक माहिती देण्यात आलेली आहे. वितरण केंद्रावर, मतदान केंद्रावरील व्यवस्था, अभिरूप मतदानादरम्यान मतदानास प्रारंभ करणे, मतदान समाप्त करणे, मतदान समाप्त झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि व्ही व्ही पी ए टी मोहरबंद करणे, मतदान समाप्त झाल्यानंतर साहित्य मोहरबंद करणे, विशेष प्रकरणे, एकापेक्षा अधिक निवडणुका असल्यास विविध ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे व व्ही व्ही पी ए टी यांची हाताळणी, अशा या विविध प्रकारावर काम करत असताना आपण नेमकं काय करायला पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे सर्व या पुस्तिकेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. हे पुस्तक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करून घेता येईल. तिथे तुम्ही डाउनलोड करून घेऊन वाचन जर केलं तर नक्कीच तुम्हाला अधिक फायदा होईल. म्हणून केंद्राध्यक्षांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर मित्रांनो, जाता जाता आपल्याला विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.